शरद पवारांनी आमदार सोडून गेल्याच्या दिवसापासूनच पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली पहिली जागा आहे ती म्हणजे खेड आळंदी विधानसभेची. खेड आळंदी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे दिलीप मोहिते पाटील. दिलीप मोहिते पाटलांच्या विरोधात शरद पवार भाजपमधनं आपल्या पक्षात आलेल्या अतुल देशमुखांना उमेदवार देतील अशा चर्चा सध्या खेड आळंदीमध्ये होताना दिसतात. फिल्डिंग लावलेली दुसरी जागा आहे ती म्हणजे जुन्नर विधानसभेची. जुन्नरचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे अतुल बेनके. तर शरद पवार इथनं काँग्रेसच्या सत्यशील शेरकरांना बळ देत बेनकेंच्या विरोधात उतरवू शकतात असं बोललं जाते. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली तिसरी जागा असू शकते ती म्हणजे इंदापूर विधानसभेची. इंदापूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे. या जागेसाठी वाद आहे तो दत्तामामा भरणे आणि भाजपच्या हर्षवर्धन पाटलांमध्ये. महायुतीची सिटिंग जागा त्या त्या पक्षाला सुटणार आहे असं सांगण्यात आल्यामुळं इंदापूर विधानसभेची जागा अजितदादांना सुटण्याची शक्यता आहे. इंदापूरची जागा जर अजित पवार गटाच्या दत्तात्रय भरणेंना मिळाली तर हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेतील अशा चर्चा होताना दिसतात.